नमस्कार, मी अश्विनी. Ashwini recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. नेहमी आपल्या घरात विषय असतो की आपल्या लहानपणीची खिचडी एवढी चविष्ट कशी लागायची. चला तर वापरूया आजी पणजी स्टाईल.
कढईमध्ये घालते छोटे 2 ते 3 चमचे साजूक तूप. बटाट्याचे असे पातळ काप करून घेतलेले. हे तुपामध्ये एवढं परतून घ्यायचं की त्यामधलं बटाटे शिजलं पाहिजे, व्यवस्थित शिजलेलं आहे. आता मी बाजूला काढून घेते. अजून मी थोडंसं साजूक तूप घालते. कच्चे शेंगदाणे मी एवढे जाडसर वाटून घेतलेले, खूप बारीक नाही करायचे आपल्याला. आता ह्या तुपामध्ये टाकते.
इथे आपण वापर केला कच्च्या शेंगदाण्याचा
आणि हे तुपामध्ये आपल्याला छान भाजून घ्यायचे. अशी खिचडी करायची आपल्या आजी पणजी, त्यामुळे त्या खिचडीला खूप चव असायची. आता यामध्ये घालते बारीक मिरच्याचे काप. आता मिरच्याचे काप आणि शेंगदाणे व्यवस्थित कडक झालेले आहे. यामध्ये टाकते मी 2 मिरची. खिचडी परतत असताना ही मिरची छान शिजते आणि ती खाताना खूप छान लागते. आता यामध्ये घालते बटाटं. ज्या भांड्यामधून आपण शेंगदाणे घेतले तेच एक भांडं भिजलेला साबुदाणा. आपण नेहमी शेंगदाणे कमी घालतो आणि साबुदाणा जास्त, तर ती खिचडी खायला चविष्ट लागत नाही. आपल्याला नेहमी प्रश्न पडतो की प्रमाण कसं घ्यायचं, तर असं प्रमाण घेतलं की खिचडी खूप चविष्ट लागते. खिचडी परतली मी आता ह्यामध्ये घालते मीठ. मीठ आपल्या चवीनुसार घाला. मी छोटा एक चमचा घातलेला आहे.
मीठ जर आपण पहिले घातलं तर त्याला पाणी सुटतं आणि खिचडी चिकट होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साबुदाणा भिजवताना पहिले तो 2 पाण्याने धुवायचा आणि साबुदाणा बुडेल एवढंच पाणी घालून फक्त 2-3 तास ठेवायचा, जास्त नाही. म्हणजे आपली साबुदाणा खिचडी मस्त मोकळी आणि सळसळीत होणार. आता यामध्ये पिळते अर्धा लिंबू आणि त्यानंतर एक छोटा चमचा साखर. म्हणजे आपली साबुदाणा खिचडी मस्त आंबट गोड आणि तिखट लागणार. मी फक्त मिक्स केलं आणि गॅस बंद केला. तर अशी साबुदाण्याची खिचडी एकदा खाऊन बघा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.